त्याला काय पर्याय नाही. आता ते 2-3 महिने पाऊस थांबला तर तिथं कुठं आम्ही शाळू किंवा तंबाखू लावू शकतो, नाहीतर काही नाही. तर ही आज शेतकरी अडचण आहे, मदत कुणाकडे मागणार शेतकरी? शासनाकडे. शासनाने मदत त्यांना धीर दिला पाहिजे शेतकऱ्यांनी. एकीकडे अंबानी, अदानी.
हां, चालू करा.
कागल तालुका शिवसेनेच्या वतीनं आज या ठिकाणी सन्मान्य कागलचे तहसीलदार साहेब यांना या ठिकाणी आम्ही शिवसेनेतर्फे निदर्शनं करून एक निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनच्या माध्यमातून या सरकारला आमची विनंती आहे की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कागल तालुक्यामध्ये गेला महिनाभर अतिशय जोराचा पाऊस पडतोय आणि या पावसामध्ये जे नदीकाठची जी पिकं आहेत किंवा डोंगरांची पिकं आहेत, सोयाबीन असेल, भुईमुग असेल, भात असेल आणि ऊस असेल, या पिकामध्ये पाणी जाऊन गेले 12 दिवस पाण्यामध्ये ही पिकं असल्यानंतर अक्षरशः पिकामध्ये ही कुजलेली आहेत आणि शेतकऱ्यांच्या ती पिकं बघितलं तर डोळ्यातून पाणी येतंय, अश्रू येत आहे. ज्या शेतकऱ्याने जी पिकं जीवापाड जपली आणि त्या त्या पिकाकडून जे चार पैसे शेतकऱ्यांना मिळणार होते ते पण आता शेतकऱ्यांना मिळणार नाही. शेतकरी आज आज कागल तालुक्यातील शेतकरी फार चिंतेत आहे, कारण त्यांच्या पुढे एक गंभीर प्रश्न आहे की सोसायटी असेल, बँकेचे असेल, जे पीक कर्ज काढलेलं आहे ते पीक कर्ज कसं भागवायचं? या पिकाच्या जोरावर किंवा ऊसाच्या, सोयाबीनच्या जोरावर हे पीक कर्ज घेतलेलं असतं. आज पीक कर्ज भागवायला शेतकऱ्यांच्याकडे पैसा नाही. विदर्भ, मराठवाड्यात ज्या पद्धतीनं शेतकरी आत्महत्या करतात ती लाट या पश्चिम महाराष्ट्रात आल्याशिवाय राहणार नाही. या गेंड्याच्या कातडीच्या महाराष्ट्र सरकारला आमची विनंती आहे, अरे या महाराष्ट्रातील शेतकरी जगला तर तुम्ही राजकारण करणार आहे. हा मायबाप शेतकरी जीवाचं रान करून पोटाच्या मुलासाठी पीक हे करतो, या पिकाला तुम्ही हमी भाव देत नाही. त्यांचे खतं वाढवली, त्यांची मशागतीचे दर वाढवले. आबा अंबानी, अदानीचं तुम्ही कर्ज माफ केलं, पण शेतकऱ्यांचं कर्ज माफ तुम्ही करत नाही. आम्हाला विनंती आहे ना, इशारा आहे आम्ही देतो, लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाई, जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं या पावसामध्ये त्याचे पंचनामे करून ताबडतोब नुकसान भरपाई शेतकऱ्यांना द्यावी अशी आमची मागणी आहे. आणि जर नाही दिली तर मंत्र्यांना, या शासनाच्या मंत्री जे आहेत त्यांना आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही.
Yoddha Express News Live Kolhapur. Kagal तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने व उपजिल्हा प्रमुख संभाजीराव भोकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली कागल तहसील कार्यालयावर मोर्चा काढून निदर्शने करण्यात आली. भोकरे साहेब यांनी जाब विचारत किती लोकांचे पंचनामे केले व कोणत्या शेतकऱ्यांना मदत मिळाली याची यादी द्या, अशा प्रश्नाची सरबती केली. यावेळी 15 ते 20 दिवस झाले मोठ्या प्रमाणात पाऊस पडला असून त्यामुळे सोयाबीन, भात, ऊस, भुईमूग इत्यादी अनेक पिके पाण्याखाली गेली असून शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांनी कर्ज काढून बियाणे, खते, शेतीची मशागत केली आहे. त्यामुळे या अतिवृष्टीमुळे पिके पाण्याखाली गेली असून कर्ज कशाने फेडायचं ही काळजी शेतकऱ्यांना लागली असून शासनाने त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत मिळावी असे निवेदन माननीय कागल तहसीलदार अमरदीप वाकडे साहेब यांना देण्यात आले. यावेळी उपजिल्हाप्रमुख संभाजी भोकरे साहेब, अजित मोडेकर कागल शहर प्रमुख, विद्याताई गिरी मॅडम उपजिल्हा संघटिका, माळू अकरिकट्टे वाहतूक सेना, प्रभाकर थोरात उपशहर प्रमुख, अशोक पाटील माजी तालुका प्रमुख, संदीप कांबळे विभाग प्रमुख, वैभव आडके विभाग प्रमुख, दिनकर लगारे उपतालुका प्रमुख, दादाराव मालवेकर शाखा प्रमुख, रामदास पाटील, किरण दळवी, अजित बोडके, वैभव मोडेकर युवा सेना, रामचंद्र गिरी, चंद्रकांत सांगले, शिवसैनिक व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संपादक Yoddha Express News Live, मुख्य संपादक श्री प्रकाश दंडगव्हाळ, Nashik. योद्धा वाहन चालक मालक हेल्पिंग फाउंडेशन महाराष्ट्र राज्य कार्यक्षेत्र भारत संस्थापक अध्यक्ष.